अरे शिरपा, आपल्या शेजारच्या गावात काय चाललंय माहिती आहे का तुला? अरे आपला काळ लय बरा होता. आता या काळामध्ये बघ काय काय घडतंय. करोना आला आणि आता तर नवीनच रोग आलाय बघ. माणसाचं थेट टक्कलच पडतंय म्हण.
काय सांगतो तात्या, खरं आहे का हे?
आता का बाया थेट टकलच पडते. <laughs>
आता होय, मी कशाला खोटं बोलू? आता आमच्यातलंच पाहुणं एक त्या बुलढाण्यात राहतंय. ते संध्याकाळी झोपलं आणि सकाळ उठलं तर त्याच्या डोक्यावरची सगळी केसं गायबच होती. आता त्याची मालकीन हे बघितल्यावर ओरडतच पळाली, घरात चोर घुसलाय, घरात चोर घुसलाय म्हणून. त्यानंतर नवरा म्हणाला, अगं मीच आहे.
अगं भाऊ तात्या, आता बायांची बी टकलं पडतात की काय?
अरे होय शिरपा, बाया नको म्हणू ना पोरं काय म्हणू नको, सगळ्यांशी टकलं पडत्यात बघ.
अहो धनी, आता माझं कसं व्हायचं? माझं जर टक्कल पडलं तर तुमचं आणि पोरा बाळांचं कसं होणार? <laughs>
अगं माझी आई, फक्त टक्कल पडतं या, कोण गचकत नव. अरे तात्या, ह्यो कसला रोग म्हणायचा?
अरे होय गड्या, हा तर वेगळाच रोग दिसतोय जरा. मला तर एकच कळत नाही की आता त्या न्हाव्यांचं कसं. न्हाव्यांचं तर कामधंदाच गेला की र.